नमस्कार डॉक्टर झाला अरे नमस्कार काका या बसा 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 काय काम आकारलं तुम्ही जरी फोन केला का आमचं काम, काम होईल कसलं काम सरकारी ऑफिसमध्ये काम आहे अनेकदा खेडे का पण प्रत्येक वेळी नवीन कारण सांगून घे काम काळा चालू आणि त्याचे पैसेही मागतात नाही नाही पण मी फोन केल्यानंतर तुमचं काम होईल याची काय गॅरंटी आहे फोन करा पण तुम्ही दहाशे चौसष्ट नंबरला दोन से म्हणजे का अँटी करप्शन ब्युरोचा नंबर आहे हा भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार करायची पण आम्ही तक्रार केली तर आम्हालाच त्याचा त्रास त्रास होईल झुरळ मारण्यापेक्षा होईल आणि भ्यायचं कारण नाही अँटी करप्शन ब्युरो तुमच्या पाठीशी आहे त्रास झालाच तर त्या भ्रष्ट सरकारी अधिकाऱ्यांना होईल त्यांची सरकारी नोकरी जाईल त्यांना कोर्टात उभं राहावं लागेल बिनधास फोन करा दहाशे चौसष्ट टोल फ्री नंबरला असं असेल तर मी आत्ताच फोन करतो येस मित्रांनो भ्रष्टाचार ही देशाला लागलेली कीड आहे आणि ही कीड संपवणं हा सुद्धा देश स्वच्छता मोहिमेतलाच एक भाग आहे मागील अधिक भ्रष्ट सरकारी कर्मचाऱ्यांवर अँटी करप्शन ब्युरोनी कारवाई केलेली आहे विश्वास ठेवा कायदेशीर तुमचं काम होईल जागरूक नागरिकांशिवाय चांगला देश घडू शकत नाही कुठलाही सरकारी अधिकारी भ्रष्टाचार करताना आढळल्यास जवळच्या अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयात किंवा दहाशे चौसष्ट या टोल फ्री नंबरवर फोन करून तक्रार करा आणि देश भ्रष्टाचार मुक्त करण्याच्या मोहिमेत सहभागी व्हा